आसुरे,
कोण आहे बाबा?
तू बाबा म्हणते का मला?
दाशे
बारा वर्ष तपश्चर्या करायला गेलेली
बाहेर बघ.
बारा वर्ष झालं कुणी आलं नाही, गेलं नाही, काय नाही.
तू मला बाबा म्हणती, मला तू अजून ओळखलं नाही.
आता मध्ये
नाही बाय, मला काय ओळखून नाही आलं कोण
अगं मी तुझा जोडा आहे,
आतला.
नाही तर पायात घाल.
सांबारा शिरालाय काय
हे अजून तू ओळखलं नाही, मी तुझा स्वामी आहे.
नाही बाय, हे दाशे कोण आहे? सोन्या बाई नांगराचा उकलान गावाकडे आला मुर्दा. बारा बायलाचा घास मुर्दा एकटाच खातोय. लाठे लाठे
बाईसाहेब?
बराबर
आवो त्या का कोलेवाडीतल्या बाया सुद्धा काल विचारित होत्या, म्हणलं काय राणी जपत असन बाया याला, जणू कठाड्या सोडलाय गावात असा झालाय म्हणून.
हा मरियायला काट्याला फुगला फुगला वाटण सावता नांगूर वडी आणि शिळव तिकडं नांगूर ते शिळवड बघितली की गावाकडं खोसाळतो मुर्दा.
हा पण
अजून ओळखलं नाही.
भागायचं कचकून ठेवते त्याच्या पुढे
ए आम्ही त्याला बांधून टाकतो का? येसन डोकंच का येसन
अग मी तुझ्या घरचा आहे.
बाजू
बांध.
कांदा कुत्रा
अरे आता ओळखीलं का बाई साहेबांनी? नाही त्याच ओळखीलं.
दादा, आपल्या सुरू आहे, आपल्याला काय नडे का?
हा
आता मला लसली उठत तुझ्या मला
इकडं बोलते, इकडं बोलतो, हेच कापी.
असुरे,
अगं बाया, दारात यायचं, हाका मारायची का धडकुनी कवाड उघडून लगे असतो रे. घरात माणूस नागवा बसतय, उघडा बसतय, त्याचा काय नियम आहे बाबा. उन्हाळा उन्हाळ्याचा दिवस आहे. हा हा ना, ती अलीकडची गडी टाकून पडेलची घेऊन या. ते मावळण तीर
तू मध्ये बसते, मी पलीकडे जाऊ कस?
ही काय सुपाड व लावी ते तुम्हाला काय नाही होऊन देत, अजिबात काय नाही.
देवाला मागितली अस्तुरी आणि दिली कस्तुरी.
त्याची चांगला टाकून टाकी ती काढ बांधण्याचा पाया.
याला नादच आहे बाई साहेब.
तरी मी बांधणं काढ
नको वाटलं माणसाची इथंच घालाया.
देवाला मागितला दाबल्या आणि त्यांनी तिला पाणी भरायचा बाद चांगला आणि चुंगला आणि कुत्रीने हुंगला. अरे माया पुसेना आणि तुला कुणी पुसाना. बोलण्याची भरल आणि तीर खाती हर बोलण्याचं पचवांगण दही दिली तर
का रे? बरोबर का? माझा हात माझ्या हातामध्ये नाही.
आता बिघाड गणगडी, आता बिघाड गणगडी.
मारीन आता तुला तुला.
लय बिघाड, लय त्याचा राग लय बेकार आहे.
अगं केसुरी जरा नीट बोल.
आणि एवढ्या माणसात तीस तुम्ही तीस तुम्ही मला
नाही काय एवढ्या माणसात एवढ्या माणसात कीर्तनी म्हणतो मला.
ए आपण नवरा म्हणजे तीस तुम्ही मला काय
केसुरी नाही तर
एवढ्या माणसात
कस्तुरी नाही तर
एवढ्या माणसात तीन
हे कसं रे परा
खिंडपड्या वाईट्या नीट बोल, गंजीवरच्या घरात या कान्या हाताच्या चाटू जाऊ नीट बोल, बाटकातल्या लुंगी नीट बोल. का रे? ते मारितो बाया गु खाऊ खाऊ गुळ खाऊ खाऊ मारितो.
गुळ
असुरे, हे बघ बारा वर्ष तपचार केलं.
हा खरंच बाया आपला पहिला नवरा होता. हे असलं होतं काय?
काय करायला लागतं तुला?
अगं त्याला पाणी आण म्हणलं की लुगू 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 पाणी आणायचं. शेंगा नको खाऊ म्हणलं की हात लावायचा. हा भाकरी टाक म्हणलं की धपा धपा भाकरी टाकायचा. आणि या तुम्हाला म्हणलं नुसतं सोबत चल, नाही आलं.
मग त्यासोबत सुद्धा येत नाही तुला
काय सुद्धा येत नाही.
आणि शेंगा
असा मग तर मी एक हानते जवळ आला की आणि मग मला बी लागलं बिया वाटायला. मी उठले आणि बहा उघडत मुतले.
अग काय तुला
आता हे जर झोपलं नाही झालं, उशाचं झालं पाहिजे.
तुला लाग हा
तंबाखूची पिशवी घालणारी टपकून उघडत पहिले.
बा बा बा
आता ह्याला सकाळच्या पारी तंबाखू खायची सवय.
उठल्या उठल्या
सकाळच्या पारी मला म्हणतो येडा का खराब लागतो यार.
काय तुला काय शिल्लक सांगायचं काय असुरे, बघ बारा वर्ष तपचार केलं.
हा.